नमस्कार, आपण पाहत आहात G S nine news. Malpur येथे संत तुकाराम महाराज बीज निमित्त सप्ताह सुरू. मालपूर प्रतिनिधी श्री प्रभाकर आडगाळे. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर ही संतांची पावनभूमी मानले जाते. येथे सदा धार्मिक कार्यक्रमाची रेलचेल सुरू असते. त्याच पार्श्वभूमीवर संत तुकाराम महाराज बीज उत्सव निमित्ताने कीर्तनाचा सोहळा चालू आहे. अनेक भाविक या कीर्तन सोहळ्याचा लाभ घेत आहेत. आजचे कीर्तनकार हरिभक्त परायण मुकुंदा महाराज ढेकूकर यांचे जाहीर कीर्तन झाले. त्याप्रसंगी मालपूरचे ज्येष्ठ कीर्तनकार रामचंद्रजी महाराज, त्यांचे थोरले बंधू नारायण महाराज, समस्त दत्त प्रसारक भजनी मंडळ टाळकरी यांनी कार्यक्रमासाठी मोलाचे सहकार्य केले. चला तर पाहूया आमचे प्रतिनिधी यांनी टिपलेले दृश्य.
मुखाने बोला, बोला मायबाप, काही माझा भजन करा.